राष्ट्रसंत तुकडोजी महाराज Nagpur विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांना पदावरून निलंबित करण्यात आले आहे. राज्यपाल आणि कुलपती रमेश बैस यांनी ही कारवाई केली आहे. चौधरी यांच्या निलंबनाची कारवाई करण्याचे अधिकृत पत्र राज्यपाल कार्यालयातून विद्यापीठाच्या सामान्य प्रशासन विभागाला पाठवण्यात आले. कुलगुरू डॉक्टर चौधरी यांच्या विरोधात राज्यपाल कार्यालयाकडे अनेक तक्रारी आल्या होत्या. राज्यपालांनी या तक्रारीवरून बाजू मांडण्यासाठी बुधवार 21 फेब्रुवारीला कुलगुरूंना बोलावले होते. मात्र डॉक्टर चौधरींच्या उत्तराने राज्यपाल कार्यालयाचे समाधान न झाल्याने त्यांनी निलंबनाची कारवाई केल्याची माहिती आहे. कुलगुरू पदाचा प्रभार गोंडवाना विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांच्याकडून सोपवण्यात आला आहे. डॉक्टर चौधरी यांच्या विरोधात अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या. त्या तक्रारींच्या चौकशीसाठी उच्च तंत्र शिक्षण विभागाचे उपसचिव अजित बाविस्कर यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने आपला अहवाल राज्यपालांना सादर केला होता. या अहवालात कुलगुरूंकडून अधिकारांचा दुरुपयोग झाल्याचे, MKCL संदर्भात सरकारचे आदेश डावलल्याचे आरोप करण्यात आले होते. परीक्षेच्या कामात maharashtra ज्ञान महामंडळ मर्यादितची निवड आणि विनानिविदा बांधकामाचे कंत्राट देण्यात आल्याचे निष्कर्ष या अहवालात नोंदवण्यात आले होते. MKCL सोबत विद्यापीठाने केलेला करार 2015 मध्ये रद्द करण्यात आला होता. सप्टेंबर 2017 मध्ये राज्य शासनाने विद्यापीठाला पत्र पाठवून MKCL ला कोणतेही काम थेट देऊ नये असे पत्र दिले होते. असे असतानाही विद्यापीठाने शासन निर्णय डावलत MKCL कंत्राट दिल्याचा ठपका या अहवालात ठेवण्यात आला होता. maharashtra TV 24 साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.